नमस्कार, मी आता अंतरवाली सराटीमध्ये आहे. अंतरवालीत मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. उपोषणाचा चौथा दिवस आहे. दादांची प्रकृती आज ढासळलेली आहे आणि त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेल्या शेकडो लोकांची तब्येतही ढासळलेली आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये या ठिकाणचं वातावरण आहे आणि या ठिकाणी एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे जे आंदोलन आहे, हे आंदोलनाकडे सरकारचं दुर्लक्ष दिसून येत आहे. सोशल मीडियाचं काम करणारे आमचे सहकारी अमोल तौर या ठिकाणी आहेत. मागील वर्षभरापासून मनोजदादांच्या आंदोलनामध्ये रात्रंदिवस ऊन पाऊस वारा या सर्व गोष्टीची तमा न बाळगता दादांच्या आंदोलनाला त्यांनी कव्हर केलेले आहे. पूर्ण महाराष्ट्रात ते फिरलेले आहेत आणि या आंदोलनाची धग जी आहे ती महाराष्ट्रात घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे या ठिकाणी अमोल तौर यांनी केलेलं आहे. आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करायची की हे जे आंदोलन आहे, या आंदोलनाचं एकंदरीत काय परिस्थिती, कारण ते रोज या ठिकाणी आहेत. नमस्कार सर, आपण महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाच्या पूर्ण आंदोलनाला कव्हरेज दिलेले आहे. दादांच्या जे काही आंदोलनाची धग आहे ती काही मीडियाने ज्यावेळेस दाखवणं बंद केली होती त्यावेळेस तुम्ही सोशल मीडियाची जी काही टीम आहे आपली, यांनी सर्व बांधवांना घरपोच पाहायची सोय केली होती. हे एकंदरीत जे दादांचं आंदोलन आहे यातील तुमचा अनुभव, तुमचं एकंदरीत जे काम आहे हे कशा पद्धतीचं आहे?
खरं तर सुरुवातीला या लढ्याला नावच दिलेलं आहे गरजवंतांचा लढा, आणि त्यामध्ये मी एक गरजवंत आहे. म्हणजे गरजवंत म्हणजे कोणाला म्हणायचं, ज्या व्यक्तीला त्याच्यापासून आपली येणारी पिढी सुधारायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये ज्या प्रकारे सैनिक, हे स्वराज्य कोणाचं म्हणायचे, हे स्वराज्य कोणाचं आहे, जनतेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज कधीच नाही म्हणले स्वराज्य माझं आहे. त्याच प्रकारे आज देखील जरांगे पाटील म्हणतात हा लढा माझा नाहीये, हा लढा गरजवंतांचा आहे. गरजवंत म्हणजे कोण, ह्या लढ्यामध्ये प्रत्येक व्यक्ती, तो साळी असेल, कोळी असेल, चांभार असेल, कुंभार असेल, धनगर असेल, महार असेल, जरांगे पाटलांनी मागणीच अशी केलेली आहे की सगळ्या सोयऱ्याची. काही जणांना कितपत माहिती हे मला माहित नाही, परंतु ह्या सगळ्या सोयऱ्या सोयऱ्याच्या मागणीनुसार नुसता मराठ्यांनाच आरक्षण नाही भेटणार, तर इतर जातींमध्ये जे माग असेल किंवा त्यांना आणखी त्यांच्या जातीमध्ये आरक्षण भेटलं नाही त्यांना सुद्धा ह्या सगळ्या सोयऱ्यांचा फायदा होणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य, छत्रपती शिवाजी महाराज ज्या प्रकारे अठरा पगड जातींसाठी लढले त्यांच्याच विचारावर आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अठरा पगड जातींना घेऊनच सोबत चालायला लागले, ते बी कोणत्याही जातीचा दोष न करता. सांगायचं काम म्हणजे एवढंच, आमचा नेता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील इतका निस्वार्थी माणूस आहे, त्यामुळेच आज हजारो लाखो बांधव आंतरवालीमध्ये येतात.
हा समाज जो मराठा समाज आहे तो कधीच कोणाला आपलं मानत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर समाज एकवटला असेल तो फक्त जरांगे पाटला मागच. का? छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील स्वार्थ नव्हता, स्वार्थ नव्हता, त्याच प्रकारे आज जरांगे पाटलाचा देखील स्वार्थ नाहीये. साधं घर नाहीये. अहो घर सोडून द्या, चहा प्यायला जर कुठं थांबले तर पाच रुपये सुद्धा खिशातून निघत नाहीत त्यांच्या, म्हणजे खिशात पाच रुपये पण नाहीत. याच्या पलीकडली गोष्ट सांगतो, त्यांचे जुने सहकारी मला एकदा भेटले होते, ते म्हणले बावीस वर्षापासून आम्ही जरांगे पाटलांसोबत संघर्ष करतो. बावीस वर्षामध्ये जरांगे पाटलाच्या खिशात शंभर रुपयाची नोट आम्ही साधी बघितली नाही. बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्या पाटलाच्या खिशात साधी शंभर रुपयाची नोट नाही, परंतु सहा कोटी समाज त्या पाटलाच्या पाठीमागं काय आहे हा प्रश्न पडतोय. त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर येत आहे, हा नेता निस्वार्थी आहे, निकलंकी आहे. म्हणून माझ्यासारखा गरजवंत मराठा काम धंदे सोडून त्यांच्या पाठीमागं आज फिरतोय. हे सा आठवं उपोषण चालू आहे. अनेक उपोषणं झाली. प्रत्येक उपोषणाच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी समाजाच्या पदरात काही ना काही टाकण्याचा प्रयत्न केलाय आणि ते टाकलंय पण. काही जण म्हणतात मराठ्यांना आरक्षण भेटत नसतंय. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला त्यांनाही सांगायचंय, सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात. कोणाच्यामुळं? पाटलांच्या लढ्यामुळंच. आणि त्या सत्तावन्न लाख नोंदीच्या आधारे दोन किंवा तीन जरी आपण आकडे पकडले का तरी पण दीड आणि दोन कोटी होतात, त्याच्यापेक्षा जास्त येत. एक एका घरामध्ये दहा दहा पंधरा पंधरा कुणबी सर्टिफिकेट निघालेत साहेब, तुम्हालाही माहित असेल. मग आकडा कुठं चाललाय? मग यश कोणामुळे? हे यश फक्त सरंग जरांगे पाटलामुळे. हा लढा आता आतापर्यंत कशामुळे चालू आहे? कारण की हा आता माझा जर विचार केला, आता मी या ठिकाणी कशामुळे, माझं कुणबी सर्टिफिकेट निघाले, मी तर या ठिकाणी नसायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? माझ्या पत्रवाळी भात आलाय, मला काय करायचं दुसऱ्या पत्रवाळीचं? परंतु नाही, हा विचार कोणामुळे बदललाय? हा विचार बदललाय त्या व्यक्तीमुळं जो आमच्यासाठी लढतोय. अहो त्या लेकराचे, त्या लेकर संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलाचे लेकर स्वतःचे लेकर उन्हामध्ये आहेत आणि दुसऱ्याचे लेकर तो सावलीत घ्यायला लागलाय. मग आपलं बी देणं लागतंय ना साहेब, आपलं बी देणं लागतंय ना. मग ते देणं फेडण्यासाठी आम्ही या ठिकाणी येतो, ते देणं फेडण्यासाठी येतो.
जरांगे पाटलाच्या एकंदरीत त्यांचे जे काही संघर्ष आहे, त्यांचे जे काही त्याग आहे याची जाणीव तुम्हाला आहे. तुम्हाला सर्टिफिकेट जरी निघाला तरी आपले काही भाऊ राहिलेले आहेत याची जाणीव ठेवून तुम्ही इथं या आंदोलनात सक्रिय सहभागी आहेत आणि तुम्ही सोशल मीडियाचा उपयोग या आंदोलनाला करतात. जरांगे पाटलासोबत फिरताना तुमचे जे काही अनुभव आहेत, त्यांचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरलात, काय काय अनुभव आले, काय काय गोष्टीचा सामना करावा लागला?
पाटलाचा अनुभव सांगायचा जर गेलं ना तर रात्रंदिवस पुरणार नाही. कारण की काय म्हणतात ना, पावलो पावली पावलो पावली स्वागत आजपर्यंत कोणाचंही झालेलं मला तरी आठवत नाही आणि ते इतिहासात होणार पण नाही. ते पावलो पावली स्वागत, सत्कार समारंभ आणि ते प्रेम ते फक्त जरांगे पाटलाला मिळाले. अहो शंभर शंभर दोन दोनशे जेसीब्यातून फुलं उधळण केले.
पाच पाच सहा सहा दहा दहा टन फुलांची उधळण त्या व्यक्तींच्या अंगावर. ती गाडी पूर्ण गच्च भरून जायची, पूर्ण जरांगे पाटील फुलामध्ये गच्च भरून बुजून जायची. ते सगळं सारत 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 ते पाटलांनी पुढे निघायचं. आ मुंगी ज्या प्रकारे पाऊल टाकीत जाते त्या प्रकारे पाटलांना पाऊल टाकीत पुढे जावं लागतं. एवढा रेटा असतो. पाटलांच्या मध्ये जर जायचं म्हटलं का माणसाला घामच येतोय. एवढी तुफान गर्दी, तुफान प्रतिसाद. काही काही समाज बांधव आम्हाला अनुभव येतोय, काही काही समाज बांधव, एक समाज बांधव तर असा आला, ते म्हणला मला पाटलाला भेटायला बघायला भेटलं नाही तरी चालेल म्हणला. मग आला कशाला? साधा प्रश्न आहे ना. तो पाटलाला बघायला नाही भेटलं तरी चालेल, मग आला कशाला? तो म्हणला नुसते जरांगे पाटलाचे मला केस जरी बघायला भेटले ना तरी माझ्या आयुष्याचं कल्याण झालं. आणखीन काय पाहिजे साहेब?
तुम्ही ह्या आंदोलनामध्ये कधीपर्यंत असं सक्रिय पूर्ण वेळ देणार आहात? कारण तुमच्याही मागे तुम्ही काल मला वाटतं ऊसाच्या ऊसाचं खेप भरायला गेला होता. हे काम ते काम हे दोन्हीचे ऍडजस्टमेंट नेमके कसे करणार?
काम प्रत्येकामागं असतं साहेब, परंतु तुम्ही मी जे सुरुवातीला उत्तर दिलं का मी गरजवंत आहे, याचा अर्थ मला या ठिकाणी यावाच लागणार आहे. आणि तुम्ही म्हणला हे कुठपर्यंत चालणार आहे, हे कुठपर्यंत चालणार हे माझ्या हातात नाही. हे त्या ठिकाणी व्यासपीठावर बसणारं आमचं काळीज त्या व्यक्तीच्या हातात आहे. तो व्यक्ती ज्या दिवशी म्हणेल ना आपल्याला थांबायचंय त्या दिवशी आम्ही थांबणार. तो व्यक्तीच्या तोंडातून, त्या व्यक्तीच्या मुखातून जोपर्यंत आवाज येत नाही, ज्या प्रकारे आणखीनही सांगतो याच्या पुढे जाऊन, ज्या प्रकारे बाजीप्रभू खिंड लढीत होते तोफांचा आवाज येईपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तोफांचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजीप्रभूंनी खिंड लढवली. आम्ही देखील गरजवंत मराठा तोपर्यंत खिंड लढविणार आहेत जोपर्यंत पाटलाचा पाटलाचा आवाज येत नाही, थांबा तोपर्यंत.
बघा, अमोल तौरची भावना ही प्रत्येक मराठा तरुणांनी लक्षात घेण्यासारखी आहे की जरांगे पाटलाचा निस्वार्थ लढ्याला प्रत्येक मराठ्यांनी साथ दिली पाहिजे. आपण गरजवंत आहोत, आपली गरज जरी भागली तर आपल्या इतर बांधवाची गरजही पूर्ण करण्यासाठी आपण पुन्हा कायम राहिलं पाहिजे. त्यांनी उदाहरण दिले बाजीप्रभूचं की जोपर्यंत विशाळगडावरील तोफेचा आवाज आला नाही तोपर्यंत त्यांनी खिंड लढवीत ठेवली. ही खिंड लढवण्यासाठी आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत कायम राहू अशा पद्धतीचा निर्धार हे अमोल तौर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत चर्चा केली. इथं एक छोटीशी प्रतिक्रिया घ्यायची आम्हाला. जरांगे पाटलाच्या सोबत पूर्ण वेळ जे काम करतात ते आमचे डॉक्टर काळे साहेब आहेत. काळे साहेब, तुम्ही दादांच्या सोबत पूर्ण वेळ आहात, दादांची प्रकृती ढासळली आहे, तुम्ही डॉक्टर आहात, दादांची प्रकृती नेमकी आज काय सांगते, काय उपचाराची त्यांना गरज आहे आणि त्यांनी उपचाराला काय प्रतिसाद दिलाय की नाही दिलाय?
ॲक्च्युली आज अ, दादांचं जे आहे शुगर सत्तरच्या लेवलमध्ये आहे. जी शुगर एकशे दहाच्या पुढे पाहिजे त्यांची शुगर लो झालेली आहे. त्याचप्रमाणे ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाबही त्यांचा बॉर्डर लाईन आहे. जो एकशे वीस ऐंशीच्या पुढे पाहिजे तो शंभर साठमध्ये आहे. आणि हे सर्व डिहायड्रेशन म्हणजे जे त्यांनी अतिशय कडकपणे नेहमीप्रमाणे उपोषण करतात त्याच्यामुळे आहे. शरीरातलं जे पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांचं ब्लड प्रेशर लो झालेलं आहे आणि शुगर पण लो लेवलला आहे. ॲक्च्युली त्यांना सलाईनद्वारे ट्रीटमेंटची गरज आहे.
काय त्यांनी वैद्यकीय टीम आली होती मग अशी उपचाराला नकार दिलेला आहे. लोकांच्या भावना त्यांनी उपचार घ्यावेत, दादांची काय भावना?
ॲक्च्युली आदरणीय मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना ट्रीटमेंटची गरज आहे, परंतु त्यांनी सध्या तरी नकार दिलेला आहे. परंतु जशी की सर्वांची जनभावना आहे, दादांनी ट्रीटमेंट घ्यावी आणि लवकरच उपोषण सोडावा अशी सर्व अखंड मराठा समाजाची जनभावना आहे.
धन्यवाद Kale sir. News twenty four live Beed आणि मी marathi चॅनलसाठी मी अशोक निपटे, अंतरवाली सराटी.